हाय, तर स्वागत आहे तुमचं माझे न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी अशी मस्त रेडी वगैरे झालेली आले, तर चालली आहे बाहेर. तर चला, आज मस्त आहोंना सुट्टी असते आणि मी आज दिवसभर फिरत असते आणि फिरायला जायचं आणि आहो खाली द्यायला आवाज, मला उशीर झाले. तर चला, आज मस्त फिरूया आणि मी काय काय करणार मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला, तर आम्ही जाणार आहे मस्त असं बुलेटवर फिरायला आणि आमची फॅशन बघा मागं थांबले लास्टवाली. तर चलो, चलते है घूमने. तर आता आपली गाडी घेणार आहे फुल करून, म्हणजे दिवसभर चिल करायला. चला, पेट्रोल टाकून घेतोय. फर्स्ट करून आलो मस्त अशी मिसळ खायला आणि साहेबांचं फोनवरच असते. तर चला, आता मस्त अशी मिसळ एन्जॉय करूया आणि आम्हाला जायचंय पुढं. तर आमचं खूप खूप टाईम झालाय शोचा. तर चला, समजला बघू शकता, आम्ही आलेलो आहे मॉलला मूवीला. तर बघा, एवढी गर्दी, कसली मोठी हे आहे बघा आमच्या इथं. <laughs> काय दाखवते मॉलची पार्किंग किती, 7 फ्लोर आहेत, 7 फ्लोअर आहेत बरं का. तर चला, इकडं गाडी पार्क करूया आणि जाऊया मूवीला. तर बघू शकता, आलेलो आहे फायनली आम्ही मॉलमध्ये. आणि आमचं मॉलमध्ये यायचं ठरलं नव्हतं, दुसरीकडे जायचं होतं, पण तिकडं जायला खूप टाईम होणार होता आणि मग म्हणून मी साडी घातली होती. पण जाऊ द्या, मॉलमध्ये साडी ठीक नाही वाटेल, सगळे ड्रेसवर असतात. पण ठीक आहे, चला, कधीतरी ठीक असतं. जाऊया चला मूवीला. एकदमच ठरलं मूवीचं, कुठली मूवी आहे चला तुम्हाला पुढं दाखवते.
मीडिया हैंडल साइबर फिर भी अगर आप शिकार बन जाएं तो बिना देर किए कॉल कीजिए 1930 या अपनी कंप्लेंट जो है उसे दर्ज करें यहाँ www.cybercrime.gov.in।
तर बघा, आता आलेलो आहे मूवीला. मूवीचं नाव साहिल माहीत नाही. ते नाही का काय तेरे इश्क में. किती भारी डोकं आहे बघा आमचं. मला माहिती नाही होतं, आहोंना माहिती होतं. तर आता बघा, सगळे यायला लागले.
ध्यान रहे, साइबर अपराधियों का मत लो टेंशन।
4चा शो आहे आमचा. चला, आता थोड्या वेळाने चालू होणार आहे मूवी. तर सगळं व्ह्यू बघू शकतो. लोक आता आता येत आहेत. आम्हाला मिसळ खायला उशीर झाला, म्हटलं आता काही खरं नाही आमचं.
Thank you for choosing PVR INOX for your ability filter in the mobile app and website while booking your ticket.
तर चलो, देखते है Movie. झालेला आहे आणि आम्ही आलेलो आहे पॉपकॉर्न घ्यायला. पॉपकॉर्न खाल्ल्याशिवाय मूवीला मजाच नाही. आमच्या आहो म्हणतायत ब्लॉगर बघायला लागले, फार हे नाही घ्यायचं. त्यांना वाटायला मी ब्लॉगर म्हणून बघायला माझ्याकडे. घेतले बघा असे मस्त पॉपकॉर्न. तर चलो, तर बघा, मूवी वगैरे बघून आलेलो आहे घरी आणि तिकडं ब्लॉग शूट का नाही केला, कारण की आमचं झालं भांडणं. असं होणारच नाही की आम्ही बाहेर गेले खुशीत आणि भांडणं नाही होणार. असं कोणाकोणाचं झालं असं कमेंटमध्ये सांगा बरं. तर मला ते भांडणं झालं ना, माझं लय डोकं असं फनफन उडायला लागतं. आला आणि फेकून टाकलं सगळं चेंज करून रागात. आणि आता मस्त फोडणीचा भात ते घातलाय शिजायला, तुम्हाला दाखवते. बघा, घरी आले आणि असं मस्त आता वाटाण्याचं सीझन चालू झालं आहे. मस्त असं फुलाव बनवला, वाटाणा फुलाव आणि तोंडी लावायला मसुरीची डाळ. तर हे बघा, असं असतं. भांडण नसतं झालं ना, बाहेर खाऊन आलो असतो, पण ठीक आहे, भांडणं होत राहतात. आणि इकडं मला काकडी लागते म्हणजे लागतेच. तर चला, मूवी बघताना एवढी थंडी भरली नाही का, अंगातले थंड थंड लागायला लागले, म्हणून असं मस्त जर्किन घातले. आता जेवणार आणि देणार झोपून. तर चला, आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.